नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, ज्या दिवसापासून आपला संप सुरू झाला तेव्हापासून मी आपल्याला सांगितलं की मी तुम्हाला एका दिवसाआड असेल किंवा रोज असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देत राहणार. तर भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला 4 डिसेंबरपासून पूर्ण महाराष्ट्रातील आपल्या भगिनींचा, फक्त काही संघटना सोडल्या तर आपल्या जवळजवळ सगळ्याच भगिनींचा संपात चांगला प्रतिसाद आहे, हे कमेंटच्या माध्यमातून मला कळालं. पण आजचा मुद्दा हा खूप महत्त्वाचा आहे. तर भगिनींनो, आपली मंगळवारच्या दिवशी 5 डिसेंबर 2023 रोजी म्हणजे कालच्या दिवशी रायगड भुवन, बेलापूरचं जे रायगड भुवन आहे तिथं आपल्या कृती समिती म्हणजे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची संघटनेची आणि शासनाचे प्रतिनिधी यांच्यामध्ये बैठक झाली आणि या बैठकीनंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचं निष्पन्न, बैठकीची चर्चेनंतर कुठल्याही प्रकारचं निष्पन्न म्हणजे आपल्याला जो आउटपुट म्हणतो किंवा चर्चेदरम्यान आपल्याला कुठल्याही प्रकारचं असं काहीच बाहेर आलं नाही. त्याच्यामुळे आपल्या कृती समितीने ठरवलं की आपल्याला संप हा सुरूच ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संप नुसता सुरू नाही ठेवायचा आहे, तर आपला आता महामोर्चा आहे. तर सगळ्यांना सांगून देते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भगिनींनो, आजचा व्हिडिओ मला खास का करावासा वाटला तर भगिनींनो, आत्ता आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण खूप मोठ्या संख्येने अगदी सारा महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मिनीताई सगळ्यांनी 11 डिसेंबर रोजी नागपूरच्या अधिवेशनाला आपल्याला धडक मोर्चा न्यायचा आहे. म्हणून आपण सगळ्या तिथं जमणं खूप महत्त्वाचं आहे. तर भगिनींनो, आपल्याला एका दिवस आधी निघावं लागणार. आता जवळचे असणार तर ते त्या दिवशी जाऊ शकतात, पण आपल्याला साधारणतः त्या दिवशी पहाटे तिथं जायचं आहे, 11च्या दरम्यान असू, पण सगळ्या भगिनींनी 11 डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा, तयारीला लागा. आपल्याला कमीत कमी तिथं जायचं आहे तर आपण आपली सोय कशा पद्धतीने करतो. मी पहिल्यांदा जाते, परंतु आपण ज्या अनुभवी भगिनी असतील तर आपल्याला नक्कीच माहिती असेल की आपल्याला कुठल्याही मोर्चाला जात असताना तर आपल्याला शिदोरी म्हणजे आपलं खायचं आपल्याला सोबत ठेवायचं आहे, आपली जी राहायची व्यवस्था असते, पंघरायचं असेल किंवा आपल्याला झोपण्यासाठी अंथरूण असेल, तर ही जी गोष्ट असते, कपडे वगैरे, या साऱ्या गोष्टी मी सांगणार नाही, परंतु तयारीनिशी या. सगळ्यांना एकच आवाहन करेल की 11 तारखेचा, 11 डिसेंबरचा जो महामोर्चा आहे, फक्त अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी मिनीताई यांच्यासाठीचा महामोर्चा आहे. ह्या महामोर्चाला आपण सगळ्यांनी अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद द्या, सगळ्यांनी एकजुटीने या, कोणीच घरी राहू नका. ज्यांना खरंच खूप प्रॉब्लेम असेल ते जर सोडले तर मला असं वाटतं सगळ्या भगिनींनी ह्या मोर्चाला पोहोचा. आपल्याला आपलं एकीचं बळ दाखवायचं आहे, आता मागे हटायचं नाही. ज्या पद्धतीने मंगळवारच्या कृती समितीची जी बैठक झाली शासनाच्या प्रतिनिधीसोबत, तर त्यावेळेस आपल्याला काही जे हवं ते मिळालं नाही, म्हणून आपल्या कृती समितीने महामोर्चा ठरवला किंवा आपला संप कायम ठेवला. असंच त्यांनी देखील कृती समितीने देखील पुढं राहावं. आपल्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही, भरीव मागण्या आपली पहिली आहे किमान वेतन कायद्यानुसार जी आपली मागणी आहे 25,000च्या वर 26,000 आपली जी मागणी आहे ही प्रमुख मागणी. त्याच्यानंतर आपली दुसरी मागणी आहे ग्रॅज्युटी, तिसरी मागणी आहे पेन्शन. ह्या तीन मागण्या जोपर्यंत आपल्या मान्य होत नाही तोपर्यंत आपल्या कृती समितीने ज्या पद्धतीने मंगळवारी माघार घेतली नाही त्याच पद्धतीने आता देखील घ्यायची नाही, असंच मी कृती समितीला देखील आवाहन करेल. आणि आपल्या सगळ्या भगिनींना व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो भगिनी की आता उठा, चला, वेळ आली, नागपूरला चला. 11 डिसेंबर दाखवून द्या की आमची एकजूट ही खूप भक्कम आहे, वेळ आलेली आहे, आता सगळ्यांनी जागे व्हा आणि नागपूरला पोहोचात. मी पण येत आहे, आपण पण सगळ्यांनी या, तिथं भेटू नागपूरला. आजच्या वेळीपुरता एवढंच. मात्र कमेंट अपेक्षित आहेत भगिनींनो, कमेंट अपेक्षित आहेत. आपण सगळ्या येत आहात का नागपूरला? 11 तारीख, मी तुम्हाला आधी 18 तारीख सांगितली होती, परंतु आता फक्त अंगणवाडींसाठीचा महामोर्चा आहे 11 डिसेंबर. तर आपल्याला 11 डिसेंबर ही नागपूरच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जी दीक्षाभूमी आहे ती आपल्याला गाजवायची आहे. मग ती आपण अगदी शांततेच्या मार्गाने गाजवू, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे तुम्हाला भविष्यामध्ये Active अंगणवाडी जे येणारे व्हिडिओ आहेत त्या खूप कामाच्या असतात, त्या तुम्हाला कामात येतील. हे चॅनल फक्त संप मोर्चा सगळ्याच गोष्टींसाठी उत्तम आहे. अंगणवाडी काय आहे हे माझं चॅनल तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि परत एकदा सांगते, पुष्पावती मोरे चं जे चॅनल आहे ते दोन चॅनल आहेत, एक स्वतः पुष्पावती मोरे, एक Active अंगणवाडी. मी ज्या चॅनलवर स्वतः बोलते तेच माझं चॅनल आहे, ते सोडून माझं चॅनल नाही. कोण व्हिडिओ दाखवतं, कोण फोटो वापरतं ते माझं चॅनल नाही, हे तुम्हाला क्लिअर करून देते. मी स्वतः बोलते, मी स्वतः जिथं दिसेल तेच माझं चॅनल आहे, एवढं लक्षात ठेवा. आजच्या वेळी एवढंच. धन्यवाद.